लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची जी समस्या आहे सेकंड OTPच्या बाबतीत, म्हणजे दुसरा OTP जाण्याची व्यवस्थाच नाही. अशा वेळेस प्रचंड लाडक्या बहिणी कन्फ्यूज होत आहेत, त्यांना जे आहे एक्झॅक्टली समजत नाही की अशा वेळेस काय करायचं आहे. मुळात लक्षात ठेवण्यासारखी बाब ही आहे की अशा काही लाभार्थी आहेत की त्यांना दुसरा OTP येऊच शकत नाही, त्यांनी काही जरी केलं तरी पण. पण काही ठिकाणी मी असं ऐकलं आहे की त्यांनी आईचं नाव टाकलं आहे, काही ठिकाणी भावाचं नाव टाकलं आहे. असं करायचं नाही, ही बाब सर्वांनी लक्षात ठेवा. आपल्या चॅनलवर त्या संदर्भात अजून शासनाकडून जे स्पष्टीकरण येणार आहे त्यानंतरच अशा ज्यांना सेकंड OTPचा जो आहे प्रॉब्लेम येत आहे त्या लोकांनी घाई गडबडीमध्ये eKYC करू नका, चुका करू नका, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण शासनाला पण एक विनंती करणार आहोत की तुम्ही सेकंड OTPची व्यवस्था ही जी काही आणलेली आहे, म्हणजे एक OTP तुमचा स्वतःचा लाभार्थीचा आधार नंबरला रजिस्टर असलेल्या नंबरला आणि दुसरा OTP म्हणजेच जे आहे पती किंवा वडिलाकडील. पण ज्या माता भगिनींना वडील नाही येत किंवा ज्यांच्या वडिलांचं खूप वर्षापूर्वी निधन झालेलं आहे किंवा अशा पण काही आपल्या लाडक्या बहिणी आहेत ज्या विधवा आहेत परंतु त्यांच्याही पतीचं जे आहे निधन झालेलं आहे, ते हयात नाहीत, अशा वेळेस त्यांनी सेकंड OTP कुठे पाठवायचा? तर ही बाब आता शासनाच्या पण लक्षात येईल आणि यावर पर्यायी व्यवस्था येईल. तोपर्यंत कोणीही चुकीच्या पद्धतीने eKYC करू नका. एवढंच काय, याहीपेक्षा दुसरा प्रकारचा एक मुद्दा जो eKYCच्या दरम्यान लाडक्या बहिणीने चुकीच्या पद्धतीने केलेला आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवर खात्रीशीर तुम्हाला अपडेट येते, त्या पद्धतीने तुम्ही करा, घाई गडबड करू नका. 2 महिन्याचा वेळ आहे अजून. सध्या वेबसाईटला खूप सारा प्रॉब्लेम आहे की वेबसाईटला ज्यावेळेस तुम्ही OTP पाठवायला जाता OTP पाठवल्या जात नाही, त्यामुळे कोणी चिंता करू नका. आपल्याकडे 2 महिने आहेत, निवांत तुम्ही eKYC करू शकता. सध्या पुढच्या एक 5-6 दिवस तरी असंच चालेल माझ्या मते, त्याच्यानंतर सर्व सुरळीत होईल. तुम्हाला तुमच्या घरबसल्या कोणत्याही मोबाईलच्या द्वारे तुम्हाला फक्त आणि फक्त जे eKYCच्या प्रोसेससाठी तुमचा नंबर, आधार नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर एवढंच लागत आहे, यापेक्षा अधिक काही तुम्हाला गरज नाही. मग तो वडिलांचा नंबर किंवा पतीचा नंबर आणि त्यांचा आधार नंबर ही सेकंड OTPसाठी लागते आणि तोच मुद्दा आपण या व्हिडिओमध्ये शासनाच्या लक्षात आणून देत आहोत की नक्कीच यावर काहीतरी उपाययोजना केल्या जाईल आणि त्यानंतर ज्यांना सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे तोही त्यांचा जो आहे त्या प्रश्नाचं निवारण केलं जाईल. पण सध्या तुर्तास त्या सेकंड OTPवाल्यांनी कुठल्याही पद्धतीने घाई गडबडीमध्ये कुणाचाही आधार नंबर टाकून eKYC करायची नाही. त्यानंतर बघा, eKYC करताना काही चूक झाली, आता बरेचशा लोकांनी चूक केल्यात, त्यांनी कुठून पाहिले eKYCचा व्हिडिओ मला माहिती नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने त्यांनी eKYC केलेले आहेत. आता तिथे जिथे त्यांनी होय लिहायचे तिथे नाही लिहिलं आहे. मग आता त्यांच्या मला काल खूप साऱ्या लाडक्या बहिणीने विचारलं, सर आता काय करायचं आहे? तर अशा वेळेस तुम्हाला काही करता येणार नाही, पण आता एडिट करण्यासाठी किंवा त्यावर काहीतरी उपाययोजना करण्यासाठी आपण शासनाला विनंती करत आहोत की तशा लाडक्या बहिणीनं, कारण तो प्रश्न थोडा जरा टफ विचारला होता, खरं तर सोप्या पद्धतीने विचारला पाहिजे होता, पण जरा थोडा अवघडच विचारला असं म्हणलं तरी काय हरकत नाही. पण पहिला मुद्दा आपला की सेकंड OTPच्या बाबतीत दुसरा OTP मिळवण्यासाठी आपल्याला इथे लिहिलेलं आहे बघा की बघा पतीचे किंवा ऑब्लिक असं दिलेलं आहे बघा, इथे ऑब्लिक हे बघा इथे दिले, दिसतंय का सर्वांना? हा जो मुद्दा आहे नक्कीच लवकरच याचं समाधान येईल बरं का, आणि यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण येईल आणि त्यानंतर मग तुम्ही सेकंड OTPवाल्यांनी जे आहे KYC करायची आहे. पण ज्यांना काही असा प्रॉब्लेम नाही, म्हणजे वडील आहेत किंवा पती आहे, तर त्या लाडक्या बहिणींना आता काही संबंधच येणार नाही. परंतु ज्यांच्या बाबतीत हा मुद्दा येतो आहे, आता इथं किंवा आहे किंवा, परंतु किंवाबद्दल जे आहे आता आपल्या राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण जे आहे किंवा म्हणजे पती किंवा वडील असं दिलेलं होतं, परंतु सेकंड OTPवाल्यांनी तर माझी अशी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे, सेकंड OTP ज्यांना ज्यांना अडचण येत आहे पती किंवा वडिलांकडे, ते त्यांचं निधन झाल्यामुळे दुर्दैवाने, तर अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीने अजून काही दिवस वाट पहा, नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट येईल. पण ही जी काही समस्या आहे खास करून कुणाकुणाला यायली आहे, जर एखादी लाडकी बहीण अनाथ असेल तर, कारण अनाथ असेल तर त्या लाडक्या बहिणीकडे फक्त तिचंच आधार कार्ड आहे आणि मोबाईल रजिस्टर नंबर तो एक आहे, पण दुसरं आधार कार्ड कुठे आहे? तर त्यामुळे अशा लाडक्या बहिणींची मग eKYC रुकणार का? नाही रुकणार. कशी करायची आहे? कुणाचा दुसऱ्याचा टाकायचा का आधार नंबर? नाही टाकायचा. मग कधीपर्यंत थांबायचं आहे? अजून तुम्हाला काही दिवस यावर शासन निर्णय घेईल. ऑब्व्हियसली ही थोडी घाईगडबडीमध्ये जे आहे दोन दोन OTP करण्याची पद्धत आणली आहे, खरं तर आणायला नव्हती पाहिजे पण आणली. याच्या मागचं कारण हे आहे की अजून जे आहे स्ट्रिक्ट पद्धतीने जे आहे जास्तीत जास्त कठोर पद्धतीने जे आहे पडताळणी करणे, परत परत असं नको व्हायला की शासनाने परत काढला आम्हाला लाभार्थीच्या यादीमधून, तर एकदाच जे काय असेल तर eKYC एकदम स्ट्रॉंग पद्धतीने करायची, त्यासाठी दोन दोन त्यांनी OTP आणले आहे. त्यानंतर हाच दोन OTPचा प्रॉब्लेम कोणाला येत आहे, जर एखादी लाडकी बहीण अविवाहित आहे, म्हणजे त्या लाडक्या बहिणीचं आणखी लग्न झालेलं नाही, परंतु त्या लाडक्या बहिणीच्या वडिलांचं खूप वर्षापूर्वी निधन झालेलं आहे, किंबहुना त्यावेळेस आधार कार्डच नव्हते, मग आता कसं करणार? किंवा असले बी आधार कार्ड तर वडील हयात नसल्याच्या नंतर मोबाईल बंद होत असतो, तुम्हाला माहीत आहे, आधार कार्ड पण जे आहे जवळपास आपलं जातं. मग त्यावेळेस त्या लाडक्या बहिणीनं कुणाचा भरलायचा आहे? आईचा आधार नंबर टाकायचा आहे का? उत्तर आहे नाही. काही काही ठिकाणी टाकलं आहे तर मग तुमच्या आईची eKYC होणार नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे थोडं थांबा, गडबडीमध्ये कोणी काही सांगत असेल लगेचच त्या पद्धतीने eKYC करू नका. आता यापेक्षा मी तुम्हाला काही वेगळं सांगू शकत नाही, विश्वास असेल तर थोडं थांबा. त्यानंतर बघा, जर विधवा एखादी लाडकी बहीण आहे आणि त्या लाडक्या बहिणीचा दुर्दैवाने पती जे आहेत त्यांचं निधन झालेलं आहे किंवा ते हयात नाहीत, अशा वेळेस पण त्या लाडक्या बहिणीला सेकंड OTPचा प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे या तीन कंडिशनमध्ये किंवा तीन परिस्थितीमध्ये या लाडक्या बहिणींना जे अडचण येत आहे, त्यामुळे यांची संख्या काही 1 2 3 नसणार, लाखोच्या घरामध्ये संख्या असणार. त्यामुळे यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये किंवा आदितीताई तटकरे यांच्याद्वारे स्पष्टीकरण येईल, त्यामध्ये कुणाला शंका नसायला पाहिजे. त्यामुळे काही चिंता करू नका, अजून काही दिवस थांबूयात आपण. आता इथे बऱ्याचशा लोकांनी काल परवा 2 दिवसापासून चुका केल्यात, त्यामुळे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आलं होतं खात्रीशीर की काय लिहायचं, होय लिहायचं की नाही लिहायचं आहे. आता इथे बघा बरं, जिथे होय लिहायचं तिथे काही लोकांनी नाही लिहिलं आहे. इथे विचारलं होतं होय किंवा नाही आणि खाली पण विचारलेलं होतं बघा, हे बघा इथं डिक्लेरेशन जे होतं ना आपलं, जात प्रवर्ग निवडा, हे तुमची जी जात असेल त्यानुसार तुम्हाला निवडायची आहे. परंतु डिक्लेरेशनमध्ये दोन मुद्दे होते, तर त्याच्यापैकी पहिला मुद्दा जरा थोडा विचारलाच असा फिरून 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 गोल गोल तो विचारलेला आहे, त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा तो प्रश्न चुकला. पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून खात्रीलायक तुम्हाला योग्य काय उत्तर द्यायचं ते सांगितलं होतं. तर याचं उत्तर काय हवं होतं आपल्याला, होय, पण काही काही लोकांनी नाही लिहिलं, मग आता ते चुकलं आहे त्यांची EKYC. मग आता काय करणार, काही दिवस तुम्हाला थांबावं लागेल, त्यावर काहीतरी सरकार त्याच्यावर पण उपाययोजना सरकारने करावी. कारण की बघा लाडक्या बहिणी काय तेवढ्या प्रत्येकच लाडकी बहीण तेवढी सुशिक्षित आहे का नाही, चुकीच्या पद्धतीने झाला आहे. तर त्यावेळेस EKYC एक तर एडिट करायचा ऑप्शन द्या, नाहीतर त्याला पर्यायी व्यवस्था द्या, नाहीतर अशा लाडक्या बहिणींचा 1-2 महिन्याचा लाभ येणाऱ्या वेळेमध्ये जे आहे पेंडिंग पडू शकतो. त्यामुळे बघा एक छोटीशी चूक पण आपल्याला ती उद्या जी आहे किती मोठी ही होऊ शकते, ही बाब समजून घ्या. हे होय काय येईल बरं, हे पण बऱ्याचशा लोकांनी प्रश्न विचारला. साधं सिंपल आहे बघा, आता इथे एक छोटंसं आपण एवढंच वाचूयात, एवढ्यातनंच तुमच्या मनामधला क्लिअर होईल. इथं लिहिलं सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. आता घेत नाहीत या शब्दामुळे सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये गोंधळ झाला आणि त्यांनी कुठेतरी व्हिडिओ पाहिला आणि पटापट नाही नाही म्हणून त्याला उत्तर दिलं. आता बघा याच्यातलं जर आपण नाहीला जर का झाकून ठेवलं तेवढं वाचा बरं. बघा हे बघा, सेवानिवृत्ती वेतन घेत आहे असं जर केलं तर तिथं नाही आलं असतं, परंतु इथं ऑलरेडी नाही दिलेलं आहे, त्यामुळे तिथं काय येणार आहे, इथे होय येणार आहे. होय काय उत्तर यायला पाहिजे होतं, होय, होय त्याचं उत्तर यायला पाहिजे, कारण साधं सिंपल आहे ना. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यरत आहे, आहे जर असलं असतं तर तिथं नाही उत्तर आलं असतं, परंतु इथं ऑलरेडीच काय दिलं आहे नाही, मग नाहीचं उत्तर हो आलं असतं. हे थोडं जरा ट्रिकी होतं आणि त्यामुळे जे आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींचं हे चुकलं आहे. खालच्या पर्यायामध्ये जरी तुमच्या कुटुंबामध्ये एक असो किंवा दोन असो, मात्र इथे तुम्हाला होयच करायचं, म्हणजे माझ्या कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित अशा प्रकारे महिला लाभ घेत आहेत, तर ते जे काही इथे जे आहे तुम्हाला होय उत्तर द्यायचं आहे. याचं जरी तुमच्या कुटुंबात एक जरी घेत असेल तरी पण त्याचं उत्तर तुम्हाला होयच द्यायचं आहे. पण कोणी काही गडबड करायची नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीलायक अपडेट येणार आहेत. येणाऱ्या वेळेमध्ये सर्व जेवढे बी काही तोडगे आहेत त्याच्यावर, जेवढे बी काही अडचणी आहेत त्याच्यावर तुम्हाला नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून योग्य तेचं खात्रीलायक मार्गदर्शन करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणी काही सध्या चिंता करायची नाही. आणि गडबडीमध्ये सध्या जर EKYC होत नसेल, EKYC केल्यापेक्षा मी म्हणतो योग्य करा, अचूक करा, चुका करू नका, हीच एवढी विनंती आहे. आणि कुठल्याही पद्धतीचे सर्व प्रश्नांचे निवारण करणार आहे मी, असं नाही की एक दोन तुमचे प्रश्न त्याचे उत्तर देणार आणि त्यानंतर झालं, तर असं होणार नाही. तर आपण शासनाला इथे विनंती करीत आहोत, ज्यांनी नाही उत्तर दिलं आणि त्यांचं चुकीच्या पद्धतीने EKYC झाली तर त्यांना EKYC जी चुकली आहे त्यांना एडिट करण्याचा ऑप्शन द्यावा किंवा त्याला काहीतरी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करावी. आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे किंवा शासन एवढं समजून घेईल की लाडक्या बहिणी तेवढ्या पण एवढ्या सुशिक्षित नाही सर्वच, सर्वच लाडक्या बहिणी तेवढे सुशिक्षित नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडनं चुकून जे आहे काही चुका झालेल्या आहेत, तर त्या चुकाची दुरुस्ती करण्याची पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी. तुर्तास या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की सेकंड ऑप्शनच्या संदर्भात शासन याची दखल घेईनच, त्यामुळे कोणी काही चिंता करू नका. आणि दुसरा मुद्दा, ज्यांचे eKYC चुकलेले आहेत त्यांच्याबद्दल काय पुढे अपडेट येते आहे तर त्यावर मी बोलणार आहे. पण कोणी जे आहे तुम्हाला सेकंड OTP येत नसेल, वडील किंवा जे तुमचे मिस्टर असतात तर ते दोघांपैकी कोणीच हयात नसेल तर कुणाचाही OTP टाकून तुम्ही किंवा कुणाचाही आधार नंबर टाकून कुठल्याही पद्धतीने चुकीची eKYC करणं सध्या तरी टाळा. आणि राहिला मुद्दा eKYC का होईना, खूप सारा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, तर काही चिंता करू नका. 2 महिन्याचा कालावधी आहे, निवांत eKYC करू शकता सर्वजण. सध्या सर्वच एकत्रित eKYC करीत आहेत, त्यामुळे साहजिकच आहे वेबसाईटवर eKYCला OTP पाठवण्यामध्ये सर्वांना अडचण येत आहेत, त्यामुळे काही त्याच्यात काही एवढं काही चिंता करण्याची बाब नाही. पण मात्र सेकंड OTPची पर्यायी व्यवस्था ही नक्कीच जे आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या मंत्री अदितीताई तटकरे या फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी त्याच्यावर अपडेट देतीलच, त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. छोट्या छोट्या ज्या काही तुमच्या ज्या काही समस्या आहेत या व्यतिरिक्त पण ज्या राहतात तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, त्याचं पण मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.